समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सांगली कोल्हापूर रोडवरील कृष्णा नदीच्या अंकली उदगाव पुलावरून चारचाकी गाडी खाली कोसळून भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 3 जण ठार तर अन्य तिघे गंभीर जखमी झाले आहेत. सांगलीच्या गावभागातील प्रसाद खेडेकर, त्यांच्या पत्नी मयत झाल्या असून सोबत असणारे नार्वेकर कुटुंबियांपैकी वैष्णवी संतोष नार्वेकर याही मयत झाल्या आहेत. तर समरजित प्रसाद खेडेकर वय 7, वरद संतोष नार्वेकर वय 19 व साक्षी संतोष नार्वेकर वय 42, सर्व राहणार सांगली हे तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. खेडेकर आणि नार्वेकर कुटुंबीय लग्नासाठी कोल्हापूर येथे गेले होते. तेथून रात्री उशिरा परत येत असताना मध्यरात्री 1 ते 1:30च्या सुमारास हा अपघात झाला आहे. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलीस यांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले व मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान याच ठिकाणी आतापर्यंत 3 ते 3 वेळा चार चाकी वाहने कोसळली आहेत, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.